ॲज अ ह्युमन बिंग म्हणून आम्हाला इतकी उत्सुकता असते, आम्ही जरी ते कॅरेक्टर प्ले करत असलो तरी, पण ॲज अ ऍक्टर म्हणून सुद्धा खूपच गोष्टी ट्राय आउट करायला मिळतात, एक्सप्लोअर करायला मिळतात.
शुलू
जसं की बघ, आत्ताच्या ट्रॅकमध्ये संजू समोर अशी परिस्थिती आहे की कदाचित तिला रणजितला अटक करावी लागेल.
कोमात जातीये गार्गीताई ओके ना, पण मला मी अनइझी झालो होतो.
<laughs>
मला असं झालं की मला आत्ता गार्गीताईशी बोलायचंय, काही झालं मी हिला बोललो की मी आत्ता सीन मध्ये बोलतो, मला वर्दी कधी देणार आहे.
प्लीज रणजितला परत वर्दी द्या किंवा रणजितला पुन्हा वर्दीत आणा किंवा काहीतरी करा वगैरे. सो मला हे मलाच कळत नव्हतं की प्रेक्षक मला ऍज अ पोलीस ऑफिसर म्हणून ऍक्सेप्ट करू शकणार आहेत की नाही.
जे काही करताय ते पूर्ण आत्मविश्वासाने करायचं.
चला.
नमस्कार व्हॉट्सअप मंडळी, मी चित्राली चोगले आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीवर. आज आपल्या सोबत एक नाही तर दोन खास चेहरे आहेत. रोज आपण त्यांना भेटतो. आज लोकमत फिल्मीवर खास तुमच्या भेटीला आल्यात. माझ्यासोबत आहेत शिवानी आणि मनिराज. हाय, आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे लोकमत फिल्मीवर.
नमस्कार.
नमस्कार.
आणि रोज तर आम्ही तुम्हाला भेटतोच, पण सध्या ज्या पद्धतीने भेटतोय म्हणजे मालिकेत जे काही सुरू आहे ते इतकं उत्कंठावर्धक आहे, त्यामुळे मला असं वाटलं की तुमच्याशी गप्पा झाल्याच पाहिजेत, कारण की प्रेक्षकांच्या मनात सुद्धा बरेच प्रश्न आहेत आणि तेच घेऊन मी आज भेटीला आले आहे. तर पहिला तर मणिराज, शिवानी, सध्या सुरू असलेला ट्रॅक कसा चालू आहे, काय नेमकं सांगा असं वाटतं?
अं, तसं पाहायला गेलं तर खूप इंटरेस्टिंग चालू आहे. अं, रोज आमच्या समोर एक स्क्रीन प्ले येतो. स्क्रीन प्ले आल्यानंतर आम्हाला आदल्या दिवशी उत्सुकता असते की आता हे झालं, हे कळलंय, हे केलंय आपण, आता याच्यानंतर काय येणार आहे स्क्रीन प्ले मध्ये, आता काय कुठला ट्विस्ट असणार आहे. आणि तो आल्यानंतर बऱ्याचदा आम्हाला असं असतं की आमच्याकडे शब्द नसतो, आम्ही एकमेकांकडे बघत असतो, अरे हे किती बाप आलंय, हे किती, म्हणजे हे अनपेक्षितच होतं काहीतरी. किंवा
आणि ऍज अ ऍक्टर्स म्हणून सुद्धा, ऍज अ ह्युमन बिंग म्हणून आम्हाला इतकी उत्सुकता असते, आम्ही जरी ते कॅरेक्टर प्ले करत असलो तरी, पण ऍज अ ऍक्टर म्हणून सुद्धा खूपच गोष्टी ट्राय आउट करायला मिळतात, एक्सप्लोअर करायला मिळतात.
शुलू
जसं की बघ, आत्ताच्या ट्रॅकमध्ये संजू समोर अशी परिस्थिती आहे की कदाचित तिला रणजितला अटक करावी लागेल. सो ज्या माणसासाठी तिने वर्दी मिळवली, ज्या माणसाकरिता ती एवढं सगळं शिकली, शिकतीये किंवा you know role model जो आहे त्यालाच समजा जर अटक करायची वेळ आली एखाद्यावर तर ते किती भीषण असू शकतं एखाद्यासाठी. हे सगळं आता एक्सपिरियन्स करायची संधी मिळतीये.
तेच ना, त्यामुळे प्रेक्षकांना जी उत्कंठा आहे ती अगदीच समजू शकतो आम्ही. नॉर्मल नॉर्मल आम्ही माणसं म्हणून सुद्धा आम्हाला जर ते भरून येतो, आम्हाला आम्ही आम्ही भावतो आम्हाला ते, तर नक्कीच त्यांनाही भावत असेल.
नक्कीच. जसं तुम्ही म्हणालात की जेव्हा समोर ते स्क्रीन प्ले येतात आणि नंतर ते जेव्हा पहिल्यांदा म्हणजे आता तर प्रोमो रिलीज झालाय आणि कुठेतरी ही शक्यता आहे की कदाचित अटक होणार आहे आणि अ, त्यामुळे जेव्हा हे पहि-, पहिल्यांदा म्हणजे आता, अ, बेबी, अ, मावशीचा ट्रॅक असेल, अ, त्यांच्याबद्दलचं जे काही प्रेक्षकांना वाटणारं प्रेम असेल ते आता तुम्हाला सुद्धा मालिकेत असेल, मालिकेच्या, अ, पलीकडे जाऊन पडद्यामागे सुद्धा एक बॉन्डिंग असेल, पण जेव्हा कळलं की असा काहीतरी ट्रॅक रंगणार आहे तेव्हा काय म्हणजे काय नेमक्या भावना होत्या, कसं वाटलं?
बरोबर. ज्यावेळेस बेबी मावशी आजारी पडते, तिच्या इंजेक्शनचा कोर्स असतो जो इझिली अवेलेबल होत नाही भारतामध्ये, आणि त्यासाठी रणजितचा एक स्ट्रगल चाललेला असतो. तो विदेशात आहे, त्याचे काही मित्र आहेत, त्यांना तो मदत मागतो, तिकडे अवेलेबल आहेत का बघतो, त्याच दरम्यान इकडे भेटतात. तर तो आत्ता मला बेबी मावशीला बरं करायचंय आणि त्या एका हेतुपोटी तो पटकन ते मिळवतो, त्याची शहानिशा करता आणि ते देतोय. आणि त्याचे परिणाम असे होते की बेबी मावशी लिटरली कोमात जाते. तर ज्या वेळेस मी ज्यावेळेस मला कळलं, स्क्रीन प्ले आला, स्क्रीन प्ले मध्ये मी वाचलो की बेबी मावशी कोमात जाते, तर मला असं झालं की हा म्हणजे बेबी मावशी कोमात जाते, गार्गीताई ओके ना, पण मला मी अनइझी झालो होतो.
<laughs>
मला असं झालं की मला आत्ता गार्गीताईशी बोलायचंय, म्हणजे काही झालं तर मी हिला बोललो की मी आत्ता सीन मध्ये बोलू का की नंतर बोलू, मला तिला आत्ता बोलावंच वाटतंय.
हो, म्हणजे तो लिटरली असा आपण म्हणतो आपण अस्वस्थ होतो तसा अस्वस्थ झाला होता की म्हणजे ती ती ऍब्सोल्युटली फाईन आहे, म्हणजे तिला काहीच झालेलं नाहीये, पण स्टील आम्हाला इतका त्रास होत होता ते शूट करताना सुद्धा की ती इव्हन तिचे आम्ही काही सीन शूट केले तिच्यासोबत की जिथे आम्ही दोघं तिच्या जवळ बसलोय, ती झोपली आणि आम्ही तिला काय म्हणू झोपवायचा प्रयत्न करतोय, तिला आश्वासनं देतोय की तू लवकर बरी होशील वगैरे.
हा तुझ्यासोबत आम्ही पत्ते खेळू वगैरे, म्हणजे आम्ही
आम्ही तर ते खूपच जास्त हार्ट टचिंग होतं आमच्यासाठी. आणि I guess आता तेच प्रेक्षकांच्या बाबतीत सुद्धा घडतंय की आम्हाला गार्गीताईला पर्सनली मेसेजेस येत आहेत की बेबी मावशी म्हणजे गार्गीताई ओके आहे ना, तिला काही झालं नाहीये ना, किंवा तिची तब्येत नक्की बरी आहे ना, तर लवकर बऱ्या व्हाव्यात वगैरे.
हो हा I wish ते लवकर बरे व्हावं वगैरे वगैरे.
सो हे कोणी ऍक्सेप्टच करायला तयार नाहीये की हे खरं नाहीये, म्हणजे ओरिजिनल आयुष्यात is fine.
हे खरं तर तुम्हाला मिळणारी पोचपावती आहे प्रेक्षकांची, की तुम्ही अ, इतके आमच्या आयुष्याचे समरस झालाय, तुम्ही आमच्यातल्याच एक झालाय, की कुठेतरी अ, अ, शिवानी आणि अ, मणिराजपेक्षा रणजित अ, आम्हाला जास्त जवळचा वाटतोय किंवा तर त्यामुळे अ, काय होतंय हे सगळं इतकं छान जुळून आलंय.
बरोबर.
तर मला विचारायचं आहे, जसं तुम्ही म्हणालात की आमच्यासाठी खूप जड जात होतं सगळं अ, करण्यासाठी, तर अ, शिवानी, जेव्हा ती वर्दी तू चढवलीस आणि त्यानंतर जसं तू म्हणाली की खूप भीषण होतं की ज्या माणसासाठी वर्दी, हे सगळं ऑनस्क्रीन ड्रामा आहे, आम्हाला सगळं माहितीये की हे ऑनस्क्रीन ड्रामा आहे, पण जेव्हा तो पडद्यावर साकारताना तुम्हाला खऱ्या आयुष्यात काय नेमकं म्हणजे तुम्ही काय शेअर करता, पडद्यामागची केमिस्ट्री आणि पडद्यावरची केमिस्ट्री कसं सगळं बदलतं आणि कसं शूटच्या वेळेला काय होऊन जातं?
सी मी फार सुरुवातीपासून माझं असं मत होतं किंवा जेव्हा मला हे कळलं होतं की आपण संजूला आता वर्दी द्यायची आहे किंवा संजू या सगळ्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि संजू आता पोलीस होणार आहे, हे ज्यावेळेस मला आमच्या मेकर्स कडनं कळलं होतं तर त्यावेळेसच मला असं झालं होतं की हे मला कितपत जमणार आहे किंवा हे कितपत झेपणार आहे. आडगी संजू निभावणं हे त्यातल्या त्यात कम्पॅरेटिव्हली तसं माझ्यासाठी सोपं होतं, कारण माझी आणि तिची एनर्जी लेवल बऱ्यापैकी सिमिलर आहे. पण P S I Sanjeevani Ranjit Dhale Patil हे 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 कॅरेक्टर सांभाळणं हे थोडस दडपण. रणजितला म्हणजे आमच्या मालिकेच्या सुरुवातीला रणजित पोलीस ऑफिसर होता आणि रणजितनी ती, त्या रणजितचं कॅरेक्टर एका वेगळ्या स्टेजवर आहे की आजही म्हणजे सिरियल सुरू झाल्यानंतर दीड वर्ष होऊन गेलंय आणि रणजितची वर्दी जाऊन आता I guess सहा सहा ते आठ महिने वगैरे होत आलेत आणि आम्हा एकही दिवस असा जात नाही जेव्हा आम्हाला दोघांना कमेंट्स येत नाहीत किंवा मेसेज येत नाही की पर्सनल सोशल मीडियावरनं की प्लीज रणजितला परत वर्दी द्या किंवा रणजितला पुन्हा वर्दीत आणा किंवा काहीतरी करा वगैरे.
आठ आठ ते नऊ महिने. सर तुम्हाला वर्दी कधी मिळणार आहे?
सो मला हे मलाच कळत नव्हतं की प्रेक्षक मला ऍज अ पोलीस ऑफिसर म्हणून ऍक्सेप्ट करू शकणार आहेत की नाही, पण खूपच छान रिस्पॉन्स आला ह्या सगळ्यासाठी आणि सगळेच फार एक्सायटेड होते आणि खूपच चांगल्या पद्धतीने आणि पॉझिटिव्हली लोकांनी मला ऍक्सेप्ट केलं, ह्याचा मला जेन्युनली खूप आनंद होतो आणि thanks to them की असं काहीतरी त्यांनी इतक्या पटकन ऍक्सेप्ट केलं, माझ्यातला जो बदल होता तो त्यांनी ऍक्सेप्ट केला. आणि
आणि ऑनस्टेज सांगायचं झालं तर सुदैवाने आपल्या सिरियलमध्ये कलाकारांची खूप मोठी मांदियाळी आहे, खूप चांगली मांदियाळी आहे आणि सीन घडत असताना ते स्पंदन तयार होतात त्या एरियामध्ये, तो स्पेस जिवंत होतो. त्यामुळे प्रत्येक जण, आम्ही जरी नट असलो तरी त्या पात्राची नजर मिळते, पात्राचं शरीर मिळतं, कॉस्ट्युम्स असतात, मेकअप असतो, त्यामुळे ते सगळं जिवंत होतं. आणि ते घडत जातं. आपण आपण वाहून गेलेलो असतो त्यात.
आणि एस्पेशली वर्दीच्या बाबतीत तर मी सांगेन की I guess माझ्या एकटीच्याच बाबतीत नाही, पण ज्या ज्या लोकांनी वर्दी आमच्या सिरियलमध्ये अंगावर चढवली आहे, म्हणजे रणजित असू दे, मी असू दे, गुलाब म्हणजे विद्याताई जे कॅरेक्टर करते ती असू दे, आप्पा असू दे, अमेय असू दे, या प्रत्येकाला वर्दी अंगावर चढवल्यानंतर प्रत्येकाला काही ना काहीतरी हिट होतं. म्हणजे जसं की अमेयला शूज घातल्यावर एकदम तो ऑरा मिळतो आणि छान वाटतं.
बरोबर, करेक्ट, करेक्ट.
जसं मला बेल्ट लावल्यावर होतं, रणजितला सुद्धा बेल्ट लावल्यावर तो एक फील मिळायचा की आपोआप आपलं, हा आता आपण आपोआप रुबाबदार होतो की दिसतो आणि उगाचच वेड्यासारखं वागत नाही, एक जबाबदारी खांद्यावर असल्यासारखं आपण वागतो.
तो एक हा, मी आता पूर्ण झालो, मी आता पूर्ण त्यात घुसलो.
येस. नक्कीच अ, हे सगळं on screen drama, off screen drama सगळं सुरूच राहणार आहे. पण प्रेक्षकांच्या मनात काही प्रश्न आहेत आणि ते कमेंट्स मधून सतत येत असतात. आम्ही सुद्धा अ, जेव्हा काही स्टोरीज केल्या त्याच्यावर सुद्धा प्रेक्षक फार भरभरून रिॲक्ट झालेत. तर त्यातले काही प्रश्न आता आपण घेणार आहोत. तर अ, पहिला तर अ, काहीतरी सरप्राईज मिळणार हे ठरलं होतं. हे अ, फारच चर्चेत होतं की अ, वाढदिवसानिमित्त काहीतरी सरप्राईज मिळणार. तर त्यातले काही ऑप्शन, येस येस तर त्यातले काही ऑप्शन्स प्रेक्षकांनी काढले आहेत.
संजू रणजितला एक सरप्राईज देणार.
आता मला माहिती आहे फार काही रिव्हील होणार नाही, पण तरी सुद्धा एक तर अ, श- अ, संजू गुड न्यूज देणार, अ, पुन्हा अ, त्यांच्या आयुष्यात काहीतरी गुड न्यूज येणार.
ओके.
अ, दुसरं होतं की अ, वर्दी परत मिळणार, जसं आपण म्हटलं तसं की रणजित ढाले पाटील यांची जी वर्दी आहे ती त्यांना परत मिळणार.
<laughs>
आणि तिसरं होतं की अ, म्हणजे आता जो ट्रॅक सुरू आहे तो की बेबी मावशी अ, चा जो ट्रॅक सुरू आहे त्यामध्ये कुठेतरी रणजित अ, गोवला जाणार, अटक होणार असं. तर या प्रश्नांची उत्तरं मला माहिती आहे, ह्याची ऑलमोस्ट उत्तरं मिळालेली आहेत, पण समजा हे तीन समोर आले तर तुम्ही प्रेक्षकांना काय पद्धतीत रिॲक्ट कराल?
मग मग म्हणजे क्युरिओसिटी संपल्यानंतर मग काही मजाच नाही, अर्थच नाही ना उरणार त्यात.
काही अर्थच नाही ना त्याला.
अगदीच आवडलं असतं, म्हणजे आत्ताही माझ्या म्हणजे तोंडाशी आलेलं आहे, तिच्याही तोंडाशी आलेलं असेल की
ओके,
<laughs>
बाबा रे असं असं आहे. पण मग म्हणजे जो अंत आम्ही बघतो पुढचा स्क्रीन प्ले वाचण्याआधीचा, तर तो सगळ्यांनी एन्जॉय करावा ही माझी अपेक्षा आहे किंवा दोघांची अपेक्षा आहे.
ठीक आहे.
सिरियसली.
येस, चलो मग पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. तर आता हे थोडं पर्सनल आहे. अ, Maniraj Pawar, Maniraj Pawar, नेमकं काय नाव आहे तुझं आम्हाला तरी सांग, असा प्रश्न आहे.
Wow, I love you for this. I love you की तू हा प्रश्न विचारलास, you know, कारण मला जास्त आनंद होतोय त्यांचा. सी, मी मी त्याला प्रत्येक वेळेला या गोष्टीवरनं बोलत असते की तू प्लीज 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 ते करेक्ट करत जा, आणि आता तो तुम्हाला सांगेल की
तर ते मनीराज नाही तर मणिराज आहे.
<laughs> आम्ही
ओके.
पण
आणि
महागडा ण म्हणतो त्याला.
आम्ही महागडा, मोठा न,
<laughs>
हो, हो.
धाकटा नको.
येस, तर प्रेक्षकांना फायनली कळलेलं आहे. ज्यांनी कोणी प्रश्न विचारलाय त्यांना पण उत्तर मिळालंय, अनेकांच्या प्रश्नांचं उत्तर मिळालंय की मणिराज आहे. सर I hope की इथून पुढे
मणिराज आणि णवर पहिली वेलांटी.
हा
अच्छा, णवर पहिली वेलांटी हे सुद्धा आहे.
करेक्ट.
तर Maniraj Pawar, ओके. अ, पुढे आहे अ, अ, शिवानीसाठी प्रश्न आहे ऍक्च्युली. अ, संजू साकारताना पहिली संजू आणि नंतर आता जर तू जेव्हा ती वर्दी घातली, संजू मध्ये काय बदल झाला? आम्हाला कुठली संजू जास्त भावते हे त्यांनी लिहिलंय खाली, पण तुझ्यामध्ये काय बदल झाला हे सांग.
माझ्यात काय बदल झाला हे सांगायचं असेल तर माझ्यासाठी वेगळे वेगळे टास्क डोळ्यासमोर उभे होते. जसे की आधीची संजू ही आडगी होती, आधीची संजू ही भोळी होती, पण आत्ताची जी संजू आहे ती इंडिपेंडेंट आहे. ती स्वतः काहीतरी करू बघतीये, तिने स्वतःसाठी एक स्वप्न बघितलंय आणि ते तिच्यासाठी जरा अवघड आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की सत्याच्या मार्गावर चालणं सोपं नसतं, ते खडतर असतं. आणि जेव्हा संजू पोलीस ऑफिसर झाली आहे तर तिच्या डोळ्यासमोर एक रोल मॉडेल म्हणून रणजितच आहे ऑब्व्हियसली. सो तिच्या समोर खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत आणि ते तिला आता फेस करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर ती काय म्हणू आपण तसा तसा तिची एक एक पायरी वर चढत जाईल. पण I guess कुठलीही स्त्री मोठी होत असताना किंवा मॅच्युअर होत असताना या सगळ्या गोष्टी तिला फेस कराव्याच लागतात. तर संजूमुळे मी या फार जवळनं अनुभवतीये की एखाद्या संसार सांभाळणं आणि प्लस आपलं करिअर सांभाळणं हे किती अवघड असू शकतं. आणि एस्पेशली पोलीस ऑफिसर असताना की तुमच्या खांद्यावर फक्त तुमच्या घराची जबाबदारी नाहीये, तर आजूबाजूची जो जो परिसर आहे हेच तुमचं घर आहे आणि आता तुम्हाला सगळ्यांची, समाजाची सुद्धा तेवढीच काळजी घ्यायची आहे.
आणि रणजित पोलीस ऑफिसर असताना ती एक घर सगळं सांभाळून घेणं आणि त्याच वेळेला नवऱ्याला सुद्धा समजून घेणं ही खूप मोठी गोष्ट असते ना, मोठा टास्क आहे.
खूप मोठा टास्क आहे ऍक्च्युली तो.
येस. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. अ, तुम्हा दोघांसाठी प्रश्न आहे हा खरं तर, की अ, संजू आणि अ, रणजित यांची पडद्यावरची केमिस्ट्री जास्त तुम्हाला आवडते की पडद्यामागे तुमच्या दोघांची मैत्री?
अ, हा म्हणजे tough choice आहे.
Tough choice you know.
म्हणजे आता असं झालंय की आज आजच्या दिवशी संजू रणजितने खूप मस्ती केली, किंवा कधी असं होतं की नाही नाही आज मणिराज आणि शिवानी फुल धिंगाणा, हा फुल टाइमपास करतात.
<laughs> हा, खूप टाइमपास करतायत, खूप धिंगाणा घालतायत वगैरे, असं एक नाही मला ठरवता येणार.
सो असं म्हणजे ते त्या चौघांचे आपापसात कॉम्पिटिशन आहे असं म्हणू शकतो आपण.
कॉम्पिटिशन आहे. हो, म्हणजे I guess असं
येस. ठीक आहे.
<chuckles>
आहे की अ, मला पर्सनली रणजित जास्त आवडतो मणिराजपेक्षा आणि मणिराजला शिवानी जास्त आवडते संजूपेक्षा,
हं, हं.
संजू
असं ते सगळं हा असं आहे.
ते उलट पालटायचं.
Yes, yes. तर हा शेवटचा प्रश्न घेतोय आपण. खूप प्रश्न आहेत खरं तर, पण त्यातले काही निवडक घेतोय, की वर्दीमध्ये अ, कोण जास्त स्मार्ट दिसतं असं तुम्हाला वाटतं?
ऑब्व्हियसली मणिराज, ऑब्व्हियसली, म्हणजे हा प्रश्न चुकीचा आहे कारण त्याची हाईट आहे
हा म्हणजे <chuckles>
मणिराज Accept केलंय त्यांनी, त्याला त्याला ते पटलंय, तो काहीही रिएक्ट करत नाही.
तेवढी, I guess. हो, अगदीच अगदीच, ते जगात कुणीही मान्य करेल की, कारण त्याची हाईट तेवढी आहे, त्याची पर्सनॅलिटी तेवढी आहे, छान आहे, त्याच्यामुळे त्याला जास्त वर्दी चांगली दिसते.
<chuckles>
असं मला सुद्धा, माझ्या घरचे सुद्धा मला म्हणतात की नाही नाही तुझ्यापेक्षा त्याला जास्त चांगली दिसते वगैरे.
नाही, पण पण मा- माझं असं म्हणणं आहे की हा प्रश्न खरंच चुकीचा आहे. वर्दी ही गोष्टच अशी आहे, तो युनिफॉर्मच असा आहे की तुम्ही त्यात कुठल्याही बांध्याचा माणूस टाका तर तो म्हणजे उठून देखणा दिसतो, रुबाबदार दिसतोच.
हा, ऍक्च्युली करेक्ट करेक्ट.
त्यामुळे नो डाऊट.
येस. पण मला आत्ता हा प्रश्न ऐकल्यावरती डोळ्यासमोर पहिला तुझी ती एंट्री आली, जेव्हा तू त्या मेकअप रूममध्ये रेडी होत होतास आणि मग तू ते अ, केस वगैरे केलेस आणि नंतर तर त्यामुळे ती इतकी बिंबवली गेली आहे ना मनावरती, की खरंच म्हणजे मी सुद्धा थोडी बायस्ड आहे आणि मी शिवानीच्या बाजूला आहे,
<laughs>
<chuckles>
की खरंच वर्दीमध्ये अ, तू जास्त चांगला दिसतोस. अ, नो हार्ड फीलिंग्ज Shivani, तुझ्या अगेन्स्ट काही नाही, पण येस मी थोडीशी बायस्ड
हो, ऑब्व्हियसली. <laughs> नो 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 problem.
<laughs>
अरे मी मी स्वतः, आपण दोघी एका टीम मध्ये आहोत.
<chuckles>
<chuckles>
Yes, yes. So अ, पुन्हा एकदा मालिकेकडे येतोय. प्रश्न हे तर सुरूच आहेत, प्रेम तर मिळतच आहे. आता सध्या जो ड्रामा सुरू आहे ते सगळं आपण बोलतोच आहे, पण अ, खऱ्या आयुष्यात म्हणजे जेव्हा अ, खरं तुमचं आयुष्य अ, जे सुरू असतं अ, शिवानीचं आणि अ, मणिराजचं, ते सोडून जेव्हा तुम्ही सेटवर येतात आणि मग पुन्हा ते काय पुढचे दहा बारा तास तिकडे असतात आणि नंतर पुन्हा स्विच ऑफ होऊन घरी जाणार, हा सगळा प्रवास आज इतक्या दिवसांनंतर तुमचे कॅरेक्टर सुद्धा त्यातून गेलेले आहेत, तुम्ही स्वतः गेलेले आहेत, आज त्याकडे कसे पाहता?
अ, तसं पाहायला गेलं तर आता दीड वर्ष होत आलं, त्यामुळे ते इतकं सवयीचं आलंय, इतकं अंगवळणी पडलंय. आपण म्हणतो ना नसानसांमध्ये. सो बऱ्याचदा असं होतं की कालचा किस्सा सांगतो. अ, सर्वेश म्हणून माझा मित्र आहे जो एडी आहे सिरियलला. तर आम्ही बसलो होतो, गप्पा मारत होतो आम्ही चौघ पाच जण, आणि तो तो काल सांगत होता की अरे बऱ्याचदा मला असं होतं की तू मणिराज आणि शिवानी म्हणून गप्पा मारत असतात, पण बऱ्याचदा मला असं आल्या आल्या कधी कधी होतं की अरे तुम्ही रिडिंग तर नाही करत आहात एखाद्या सीनची. मग की तुम्हाला काही इम्प्रोव्हाइज करा, काय करायला दिलंय वगैरे, तर तो बायफर्केट करायला त्याला एक दोन सेकंद असा वेळ लागतो.
म्हणजे सेटवर लोकांना पटकन कळत नाही की आता हे शिवानी बोलतीये का संजू बोलतीये का मणिराजचं मत आहे का. आणि त्यांच्याच बाबतीत नाही, हे आमच्या स्वतःच्या बाबतीत सुद्धा होतं की you know एखादा इन्सिडेंट तुमच्या आयुष्यात घडतो. माझ्या बाबतीत हे खूप वेळा घडतं की म्हणजे माझ्या आयुष्यात एखादी घटना घडतीये आणि मला जर त्याच्यावर डिसिजन घेता येत नाहीये तर एखादा विचार पटकन डोक्यात येतो आणि असं वाटतं की अरे हा शिवानीचा विचार नाहीये, हा विचार असा विचार कदाचित संजू करेल किंवा एवढी प्रेमळ कदाचित संजू आहे, इतक्या पटकन समोरच्या व्यक्तीला कदाचित संजू माफ करेल पण शिवानी नाही करणार.
सिरियसली सिरियसली हो.
पण ते होऊन गेलेलं असतं, म्हणजे तोपर्यंत आपण समोरच्या व्यक्तीला माफ केलेलं असतं. सो ते आमच्यासाठीच आता बायफर्केट करणं अवघड होऊन बसलंय खरं तर.
हा,
नक्कीच. So on screen, off screen, drama, Sanju, Shivani.
आणि दुसरी गोष्ट अशी की Bio bubble मध्ये असल्यामुळे आम्ही सगळेच एकत्र आहोत ना, सेटही तिथेच आहोत आहे, आम-, आम्ही राहतोय तिथेच, सगळं गोष्ट, सगळ्या गोष्टी तिथेच, त्यामुळे मग असं ते दोन आयुष्य नाही राहिलं आता.
हं. हं.
हो ऍक्च्युली
राइट. हं. नक्कीच. अ, सो येस, अ, संजू, शिवानी, रणजित, अ, मणिराज या सगळ्यांच्या गप्पा, या सगळ्यांना आम्ही असे भेटलो, अ, छान गप्पा रंगल्या. मालिकेत सध्या सुरू असलेला ड्रामा पुढे कसा रंगणार आहे त्याची उत्कंठा तर आहे, कुठेतरी त्याच्या उत्सुकतेत भर पडलेली आहे. So thank you so much Maniraj आणि शिवानी, अशा पद्धतीने कनेक्ट झालात, छान गप्पा मारल्या. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगावं असं वाटेल?
ह्यापुढे मालिकेत खूप जास्त रोमांचक गोष्टी घडणार आहेत, म्हणजे आमच्यासाठीच खूप जास्त ट्विस्ट अँड टर्न्स आहेत ते आणि तुमच्यासाठी सुद्धा असणार आहेत डेफिनेटली. सो मी तरी एवढंच म्हणेन की आजपर्यंत जितकं प्रेम देत आला तेवढं किंवा त्याच्यापेक्षा जास्त द्या, <laughs> त्याच्यापेक्षा जास्त प्रेम द्या आणि आम्ही तुम्हाला एंटरटेन असंच करत राहू.
तेच. <laughs>
आणि बघायला विसरू नका
Raja Ranichi Ga Jodi
संध्याकाळी सात वाजता आपल्या कलर्स मराठीवर.
फक्त आपल्या कलर्स मराठी.
येस, आम्ही पाहत राहणार आहोत, असंच प्रेम मिळत राहणार आहे आणि अशीच आमची उत्सुकता ताणून धरा, असंच छान छान काम करा. सो thank you पुन्हा एकदा, काळजी घ्या, सेफ राहा, पुन्हा भेटूच.
Yes नक्की.
Yes yes.